हे मोदीजींच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूर मध्ये आपण बघितलं. बंधू भगिनींनो, आपल्यापर्यंत मला हे निश्चितपणे पोचवायला आवडेल की ऑपरेशन सिंदूर मध्ये त्यावेळी पहलगाम मध्ये दुर्दैवाने आमच्या 26 भावांना त्या ठिकाणी गोळ्या घालण्यात आल्या. मुलांसमोर बापाला गोळ्या घातल्या, मुलीसमोर बापाला गोळ्या घातल्या, पत्नीसमोर नवऱ्याला गोळ्या घातल्या आणि ज्या प्रकारचं निघृण हत्याकांड त्या ठिकाणी झालं, उभा देश पेटला होता. आणि त्याच वेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं, "जिन्होंने मेरे भारतवासियों को मारा है, मैं उनको मिट्टी में मिलाकर ही दम लूंगा." आणि त्यानंतर ऑपरेशन सिंदूरची सुरुवात झाली आणि पाकिस्तानमध्ये जाऊन 9 आतंकवादी अड्डे हे नेस्तनाबूत आम्ही करून टाकले. पाकिस्तानला समजलं देखील नाही. बंधू भगिनींनो, जगाच्या इतिहासातलं एक असं ऑपरेशन आहे की ठरवलेलं प्रत्येक टार्गेट हे नेमक्या पद्धतीनं उडवण्यात आलं. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना आपलं कुठलंही नुकसान नाही झालं. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना त्या ठिकाणच्या आतंकवाद्यांचा खात्मा झाला. ठरवलेलं टार्गेट उडवत असताना त्या ठिकाणी जेवढं इन्फ्रास्ट्रक्चर आहे ते मट्टी मोल करण्याचं काम हे आमच्या सेनेनी करून दाखवलं. जगाच्या पाठीवर ऑपरेशन सिंदूर हे भारताची ताकद दाखवणारं ऑपरेशन आहे. हा पाकिस्तान गुडघ्यावर आला आणि जगभरातल्या देशांना विनंती करायला लागला, मोदींना समजवा, मोदींना समजवा, सीज फायर करा, सीज फायर करा. काही देशांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला, पण मोदीजींनी सांगितलं, अरे पाकिस्तानला या ठिकाणी युद्धबंदी करायची असेल, त्यांनी फोन करून आम्हाला विनंती करावी, मग आम्ही त्याचा विचार करू, दुसऱ्याच्या म्हणण्यावर करणार नाही. आणि शेवटी पाकिस्तानला त्या ठिकाणी विनंती करावी लागली आणि त्यानंतर ही युद्धबंदी झाली. आणि म्हणून बंधू भगिनींनो, भारताची सेना, भारताचे शूर सैनिक, भारताचं सैन्य दल आणि त्यासोबत त्याच्या पाठीमागे उभे असलेले माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची ताकद, याच्यामुळे एक अजेय भारत आपण घडलेला या ठिकाणी पाहतो. एक असा भारत जो कोणाच्या बापाला देखील झुकवता येणार नाही, अशा प्रकारचा भारत आज मोदीजींनी तयार केला आहे.
आणि म्हणून या 11 वर्षामध्ये हे परिवर्तन आपण घडवलेलं आहे. आता त्यांच्याच नेतृत्वामध्ये या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाराष्ट्राला सुजलाम सुफलाम करण्याकरता आपलं महायुतीचं सरकार, आमचे दोन्ही सहकारी माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवार आणि आम्ही सगळे या ठिकाणी कामाला लागलेलो आहोत. तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू द्या. आणि तुम्हाला हे देखील मी सांगू इच्छितो, येत्या काळामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि महानगरपालिकेच्या आणि नगरपालिकेच्या आणि नगरपंचायतीच्या निवडणुका येणार आहेत. त्या निवडणुकांमध्येही जसा आशीर्वाद विधानसभेत दिला तसाच आशीर्वाद त्या निवडणुकातही द्या. याचं कारण तिथे जर वेगळे लोक आले तर आपण अनेक वेळा बघितलं आहे, आम्ही मुंबईहून किती पाठवलं तरी तुमच्यापर्यंत मग पोचतच नाही, तेच लोक जिरवून टाकतात. त्यामुळे आता असे जिरवणारे नाही, पुरवणारे लोक आपल्याला या ठिकाणी निवडून द्यायचे आहेत. आणि म्हणून महानगरपालिका असो, नगरपालिका असो, नगरपंचायत असो, या ठिकाणी जिल्हा परिषद पंचायत समिती असो, भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वामध्ये आपल्या महायुतीला आपण निवडून द्या, एवढी आपल्या सर्वांना ऍडव्हान्समध्ये विनंती करतो. त्यावेळेस पुन्हा येईलच, पण आज ऍडव्हान्स बुकिंग तुमचं सगळ्यांचं करतो. आणि त्याकरता कार्यकर्त्यांनी दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करावा अशी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो.